लागतं, ह्याला नशीब लागतं. एक एक इथे एक छोटा मुलगा होता, तो वरून मला हात करत होता, तेव्हा आला, हात करत होता आणि नमस्कार पण करत होता. बोले एवढा छोटा मुलगा, काय माहित त्याला कोण आहे एकनाथ शिंदे काय. मगाशी अशी मोठी छोटी मुलं, आता मगाशी अर्जुनचा नातू,
हा तो समर प्रताप
अर्जुनचा नातू मला व्हिडिओ कॉलवर बोलत होता.
मला भेटायला
ही लहान लहान मुलं एकनाथ शिंदेला टीव्हीवर बघतात आणि ओळखतात आणि घरात आई वडिलांना, आजोबांना, सगळ्यांना सांगतात एकनाथ शिंदे.
हो.
हा, आणि गाण्यावर म्हणतो डान्स करतो तो. आणि म्हणून मला तो सांगत होता मला भेटायला या. त्याला किती बघा विश्वास की मी बोले ए तू ये मला भेटायला, बरं बरं येतो येतो. म्हणजे हा विश्वास हा सर्व. मी मुख्यमंत्री असताना अनेक ज्येष्ठ महिला, अतिशय वयस्कर लोक पण मुंबईला यायचे. त्यांना विश्वास होता की इथं गेल्यानंतर एकनाथ शिंदे भेटणार. हा विश्वास होता, हा विश्वास मोठा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतोय की या जालन्यामध्ये काय काय करायचं तुम्हाला.
जालना जालना नांदेड समृद्धी महामार्ग.
जालना नांदेड समृद्धी महामार्गाचा जो विषय आहे शेतकऱ्यांचा, त्या बाबतीमध्ये देखील मी स्वतः लक्ष घातलेला आहे.
हो. मा
शेतकऱ्यांबरोबर अन्याय होणार नाही हा विश्वास आपल्याला देतो.
महात्मा फुले मार्केट
महात्मा फुले मार्केटचा विषय काय विषय तो
पाडलं इथे.
पाडलाय ते बांधायचं आहे ना, आपण बांधायचं काम करतो, पाडायचं नाही.
हो, बांधायचं. तुम्ही मिटिंग घेतली साहेब तिची.
आणि म्हणून ते आपण करू. या ठिकाणी रस्त्यांचा विषय असेल, नगर विकास विभागाच्या माध्यमातून पाण्याचा विषय असेल, पाण्याचा आपण पैसे दिलेले आहे, आणखी काय लागतील तेही देऊ. जालन्यातल्या लोकांना दररोज पाणी मिळायला पाहिजे, दररोज पाणी मिळायला पाहिजे. काय त्यांनी पाप केलंय?
बैठक लावायची.
बैठक लावू. आणि त्याचबरोबर सिडकोचा विषय काय सिडकोचा आता मगाशी येताना
सिडकोचा विषय, भूसंपादन,
भूसंपादनाचा विषय आहे, तो मार्गी आपण लावू. त्याचबरोबर पी आर कार्ड देण्याचा निर्णय देखील मी मुख्यमंत्री असताना घेतला. बेचाळीस झोपडपट्ट्यांमध्ये लाखो लोक राहतात, दोन अडीच लाख लोक, त्यांना हक्क मिळणार आहे, स्वतःचा घराचा हक्क, हे देण्याचं काम आपण केलंय. आणि म्हणून हे असे अनेक निर्णय घेतले.
एम डी आणि एम एसचे पस्तीस जागा दिल्या तुम्ही आम्हाला,
एम डी एम एस एम डी एम एसच्या पस्तीस जागा वाढवून दिल्या.
पस्तीस जागा वाढवून दिल्या.
अरे ते रुटीन मध्ये झालंय, वाढवून दिल्या.
हो, नाही दिल्या तुम्ही वाढवून.
हे खरं आरोग्यासाठी दिला.
हातवन तलाव, हातवन तलाव
हातवन तलावाचं काय करायचंय?
पोवायला जायचं आहे,
पैसे.
पैसे पाहिजे, ठीक आहे ठीक आहे, नगर विकासमधून करू शकतो,
नाही नाही
जलसंपदामधून करू आपण ते. तलावाचं सुशोभीकरण असेल तर पर्यटनमधून करू आपण. आणि म्हणून या जालना शहरामध्ये, हे जालना शहराची महापालिका मीच केली आहे.
तुम्हीच केले.
अर्जुन रावाच्या मागणीनुसार महापालिका केली आणि महापालिका झाल्यानंतर विकास होतो, त्याचं सौंदर्य वाढतं, सगळ्या मूलभूत सोयी सुविधा मिळतात. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी आपण जे जे मागितलंय ते ते देण्याचं काम केलं अडीच वर्षात मुख्यमंत्री असताना. तेव्हा
ते ते पाहिजे एकदा एकदा पेंटिंग, ते पेंटिंग
बघा पेंटिंग सकट तयारी आहे, माझा फोटो आहे बघा.
पेंटिंग आहे, पेंटिंग हाताने पेंटिंग केलं.
म्हणजे एवढं प्रेम कधी कुणाच्या नशिबामध्ये नसतं. आणि म्हणून मी स्वतःला भाग्यवान समजतो की या ठिकाणी मतदार याद्यांच्या बाबतीमध्ये मगाशी हिकमत उढाण यांनी सांगितलं सगळं अतिशय निवडणूक कशी लढायची, जिंकायची, असे हळूहळू हळूहळू ते सांगत होते. मला तेव्हा दीपक केसरकरांची आठवण आली आणि अतिशय व्यवस्थित तांत्रिक सगळ्या गोष्टी हिकमत उढाण सांगत होते. आणि म्हणून हिकमत उढाण, हिकमतमध्ये नावामध्ये हिकमत आहे आणि नावात उडान आहे.
उडान आहे,
हे जालना आणि त्यांचं कुठलं घनसावंगी, हे विकासाचं उडान घेतल्याशिवाय राहणार नाही असा शब्द आपल्याला देतो, विश्वास व्यक्त करतो.
उडान. ॲडव्होकेट मगरे, ॲडव्होकेट ॲडव्होकेट मगरेचं निवेदन वाचलं.
आणि
ॲडव्होकेट मगरे
ॲडव्होकेट मगरे यांचं निवेदन ते देखील दिलेलं आहे. आणि मी आपल्याला एवढंच सांगतो, यानंतर पण मी स्वतः येईन. यानंतर अनेक जे काही प्रकल्प असतील त्याचे भूमिपूजन, लोकार्पण या महायुती काळामध्ये या ठिकाणी आपण पुढे नेऊ. भास्कर राव आज जोडीला आलेले आहेत. भास्कर राव, तुमचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि आता या ठिकाणी जोरात आपल्याला काम करायचं आहे. तुमच्या कामाची पद्धत मला माहीत आहे. एक हाडाचा कार्यकर्ता कसा असतो हा भास्करराव आंबेकर यांच्यातून पाहायला मिळतो.
कमजोर कमजोर
आणि एक आदर्श आमदार कसा असतो त्याचं ज्वलंत उदाहरण उदा अर्जुनराव खोतकर आमच्या इथं आहे, हिकमत उढाण इथं आहेत. आणि म्हणून सगळ्यांना आम्ही खूप खूप मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. खास भास्करराव आंबेकरांच्या प्रवेशासाठी केंद्राचे मंत्री आले, सासरे केंद्राचे मंत्री प्रताप जाधव हे भास्कररावच्या खास प्रेमापोटी इथं प्रवेशाला आले, त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.
सासरे आले त्याचे.
आणि सगळ्यांना मनापासून मी एकच सांगतो की तुम्हाला एवढंच सांगतो की हा एकनाथ शिंदे हा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. तुम्ही देखील एकनाथ शिंदे बनून काम करा, एकनाथ शिंदे बनून लोकांमध्ये जा. मला मला विश्वास आहे की शिवसेना कितीतरी पटीने वाढल्याशिवाय राहणार नाही आणि कार्यकर्त्यांनी तुमच्या प्रत्येकामध्ये एकनाथ आहे आणि म्हणून सब है साथ साथ सब है एकनाथ हा विचार या ठिकाणी मांडतो. एक विश्वास बाळक कुठं आहे? चल एक भारी आहे. तू कधी काढलं? तू काढलं? एवढा फास्ट कलाकार आहे तू. बघा, भाषण करता करता हे फोटो काढलाय याने. मोठा मोठा कलाकार व्हायला. आणि म्हणून सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि मनापासून आपल्याला खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.